नगर शहरातील दीपक ऑइल डेपोचे मालक दीपक परदेशी यांचा दहा कोटी रुपयांच्या खंडणीसाठी खून करण्यात आला असून या प्रकरणी तोफखाना पोलिसा ठाण्यात खंडणी मागणाऱ्या दोन जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक परदेशी यांचे विळद गावातील काही लोकांकडे उसने पैसे होते, ते परत वसुलीसाठी दोन लोकांना परदेशी यांनी काम दिले होते. मात्र वसुली करणाऱ्यांच्या मनात काळे आले आणि त्यांनी थेट परदेशी यांनाच लुटण्याचा डाव केला आणि त्या दोघांनी मिळून फेब्रुवारी चोवीस रोजी पांढऱ्या इंडिका गाडीत घेऊन निंबाळक बायपासकडे निघाले आणि त्यांनी गाडीत बसल्यावर दोन आरोपींपैकी एकाने परदेशी यांना दहा कोटी रुपये मागितले. यावर परदेशी आणि त्या दोन आरोपींची झटपाट झाली. परदेशी गाडीतून उतरण्याचा प्रयत्न करत असताना गाडीतील एकाने परदेशी यांच्या गळ्याला नायलॉन दोरीने आवळून ठेवल्याने त्यांचा त्यातच मृत्यू झाला. आरोपींनी त्यानंतर परदेशी यांचा मृतदेह महामार्ग लगत असलेल्या एका एका सिमेंट नालीमध्ये लपून ठेवून पळ काढला होता.